ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ सरस्वते नमः। ॐ गोपाल गोविंद नमः। ॐ श्री सद्गुरुनाथ संत कैकाडेश्वर महाराज की जय। ॐ श्री गणेशाय नमः। असो अद्भुत प्रताप देखोनी अश्रू वाहती गवळियांचे नयनी, ऊर्ध्व वदने करुणी कृष्णवदन विलोकिती. आ अद्भुत प्रताप देखोन यशोदाली धावोन, आ कंठी मिठी घालोन कृष्णवदन पाहतसे. आ बारे तुझ वरुण ओवाळून या, सांडीनाता माझी काया. आ मी तुझी म्हणविते माया, लाज वाटे सर्वेशा. आ तू आ माझी जनक जननी, मी उद्धरिले तुझे गुणी. अश्रू वाहती नंदाचे नयनी, म्हणे त्रिभुवनी धन्य मी. आ यशोदाने रोहिणी आ निंबलोन उतरती हरिवरुणी, सकळ गोपिका लागती चरणी, धन्य करणी दाविली. आ आपुल्या कुरळ केशे करुणा आ झाडती श्रीहरीचे चरणा. आ एकी चरणी भाळ ठेवून आसवे पाय धुतले. आ आसो 7 दिवसा खंड गती जलद शिलावृष्टी करती. आ मनी भावित निर्जरा पती गवळी निश्रिती सर्व मेले. आ अमरेंद्र म्हणे मेघाते आपुरे करारे आता वृष्टी ते तत्काळ उघडले ते ते शुद्ध झाले नभो मंडले. आ की गुरुकृपे प्रगटता ज्ञान आ तेव्हाच्या ज्ञान जाय निरसोन. आ तैसाची उगवला सहस्र किरण गवळी जन सुखावती. आ सकळाशी म्हणे कैट भारी आ निघता वेगे बाहेरी क्षण न लागता ते अवसरी वज्र जन सर्व निघाले. आ खाली ठेवणे गोवर्धन आ सकळाशी भेटे जगत जीवन गवळी सद्गद प्रेमे करुण म्हणती ब्रह्म हेची खरे. श्रीकृष्णाची स्तुती करीत आ गोकुळाले जन समस्त तव गोकुळ तैसेची संचले स्वस्थ नाही विपरीते कोठे. आ विमानी पाहे पुरंदर तो गोकुळ गजबजले समय गाई गोपाल सर्वत्र अति आनंदे क्रीडती. आपण जे अपाय केले आ ते सर्व व्यर्थ गेले. आ जैसे उदका ते घुसळिले तक्रणा नवनीत काहीच मनी विचारी वज्र धरे. आ मने श्रीकृष्ण पूर्ण ब्रह्मावतार पडले मज पासुनी अंतर जगद्गुरु क्षोभविला. असंख्य ब्रह्मांड असंख्य चक्र क्षणे निर्मिल माया चक्र तो क्षोभला जगदुद्वार कैसा विचार करो आता. ज्या श्रीहरीचे म्या करावे पूजन त्यावरी उचलोने घातले पाषाण. बुडालो बुडालो अभिमान धरून आता घन निळा जाईन.
अहंकारे बहुमाजलो, आचित स्वरूपाशी अंतरलो. विपरीत ज्ञाने उन्मत्त झालो, विसरलो जगत्मा जगदात्मया. आ दिसती नाना विकार भेद, आ तेने अंतरला ब्रह्मानंद. हृदय ठसावेना बोध, न लागे वेध हरिपायी. आवित्ता आशा न सोडी चित्त, योषिता संगे सदा उन्मत्त. हा खेद काही न वाटे मनात, आ तरी अनंत अंतरला. जैसे का पिशाच श्वान, आ तैसे चित्त गेले ब्रह्मण. आ न धरी क्षमा दया मौन, द्वेषे करुण वेष्टिले. धरिता योग्यता अभिमान, सत्संग नावडे मनातून. चित्त उठे कुतर्क घेऊन, तरी हरिचरण अंतरले. आ चित्त न बैसे सदा भक्ती, कैची तितिक्षी उपरती विरक्ती. ऐशानुतापे अमरपती, सद्गत चित्ती जाहला. ब्रह्मा ऋषी भृगु देवगण, नारद तुंबर मरुदग्न, संगे घेऊनी शचीरमण, चालिला शरण श्रीकृष्ण. अष्टवसु अष्टनायिका, किन्नर गंधर्व गाती देखा. आवाजत वाद्यांचा धडाका, चतुर्विध प्रकारे. आ झाली विमानांची वाटी, आ झाली विमानांची दाटी. वज्रा समीप उतरे भूतळवटी, तो गायी चारित जगजेठी, गोप समवेत आनंदे. देखोनिया पुराण पुरुषा, कनकदंड पडे जैसा, साष्टांग पृथ्वीवरी तैसा, इंद्रे घातला नमस्कार. आ इंद्राला कृष्णा पाशी शरण, इंद्राला कृष्णपाशी शरण, पावया धावती गोकुळी जन. म्हणते पूर्ण ब्रह्म सनातन, नेनो आम्ही काहीच. रत्नजडीत मुकुट इंद्राचा पाही, रुळत श्रीकृष्णाचे पायी. मग हरी बोले ते समयी, उठी उठी त्रिदशेश्वरा, व्यर्थ पेटलाशी अभिमाना, कासया तो शचीरमणी. आ तुझ हे आठवण दिदली जाना, सावध येथुनी वर्तावे. स्वरूपी होऊनी सावधान, आ करावे सृष्टिकार्य संपूर्ण. क्रोध दुष्टावरी चढवून साधुजन पाळावे. आ संताचा न करावा मानभंग, हरिभजनी रिजवावे अंग. सांडोनी सकळ कुमार्ग, आ सन्मानेची वर्तवी. आ ऋषीचे आशीर्वाद घ्यावे, वर्म कोणाचे न बोलावे. विश्व हे अवघे पाहावे, आत्मरूपी केवळा. आ सत्संग धरावा आधी, न ऐकावी दुर्जनांची बुद्धी. काम क्रोध आ काम क्रोधाधिक वादी, दमवावे निज पराक्रमे. मी जाहलो आज सज्ञान, हा न धरावा अभिमान. विनोदी परछळन न करावे कधी, शमदमादी साधने आ दृढ करावे साधकाने. आ जनजाती जे आडवाटेने, सुमार्ग त्यास दाविजे. क्षणिक जाणोनी संसार, सांडावा विषया वरील आदर. असावे गुरुवचनी सादर, चित्त सदा ठेवणी. ऐसे बोलताची श्रीधर, उभा राहून या अमरेंद्र. स्तवन करीत अपार, सकल देवा समवेत. आ हे अनंत कोटी ब्रह्मांड पालका, हे विश्वकारण विश्वरक्षका, हे देवाधिदेवा जगन्नायका.
मायातीता अगम्या तू क्षीरसागर विलासी, अवतरलासी यादव वंशी, ब्रह्मानंद अविनाशी, कर्म कर्मासी वेगळा तू, अवतरलासी ज्याचे सदनी, धन्य तो नंदा आणि यशोदा जननी. आम्हा लागी चक्रपाणी अवतार तुवा धरिला. चौमुखी स्तवी ब्रह्मदेव, पंचमुखी वर्णी सदाशिव, बृहस्पती नारदादी ऋषी सर्व अपार स्तोत्रे करिताती. शक्रे कामधेनू आणविली ते वेळे, कासे खाली कृष्णासी बैसविले. पूर्ण ब्रह्म घनसावळे, सप्तवर्षी मूर्तिपे. कामधेनूच्या दुग्धधारा श्रीहरिवरी सुटल्या सैरा. गोविंद नामाचा घोष अंबरा गाजविला सुरवरी. गोविंद गोविंद हे नाम सकळ नामा माझी उत्तम, देव बहुत संभ्रम या नामाचा करिताती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सद्गुरुनाथ संत कृष्ण महाराज की जय.